नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज recipe तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय मस्त असा झणझणीत आणि चमचमीत बोंबीलचा ठेचा, म्हणजे सुक्या बोंबीलचा ठेचा. तर हा ठेचा आपण प्रवासातही नेऊ शकतो आणि हा असाही बाहेर ठेवला तरी एक 4 दिवस आरामात आपण हा खाऊ शकतो. बनवायला अगदी सोपा, खायला खूपच टेस्टी. वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेले अशा प्रकारे सुके बोंबील आणि हे उन्हामध्ये छान असे सुकवलेले आहेत, त्यामुळे ते अगदी मस्त कडकडीत सुकलेले आहेत. तर बोंबील आपल्याला अगदी कडकडीत सुकलेलेच हवेत, तरच त्याचा ठेचाही चांगला राहतो आणि बोंबील वर्षभर आपण हे स्टोअर करून ठेवू शकतो. तर अशा प्रकारे इथे मी साधारण एक 20 ते 25 बोंबील घेतलेले आहेत आणि बोंबीलची साईज तुम्ही पाहू शकता बारीक आहे. इथे आपण भरपूर असा लसूण, एक अर्धा लिंबाचा रस आणि सुकं खोबरं एक अर्धी वाटी, त्यासोबतच इथे मी 15 ते 20 हिरवी मिरची, एक बारीक चिरलेला कांदा आणि भरपूर अशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडंसं हळद आणि थोडं हिंग घालणार आहे. तर इथे तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता बोंबील मी छान असे साफ करून त्याच्या अशा प्रकारे अर्धे अर्धे तुकडे करून स्वच्छ अशी 3 ते 4 पाण्याने धुवून घेतले. तर गरम पाण्यात वगैरे न धुता साध्या पाण्याने धुतलेले आहेत. आणि इथे एका पॅनमध्ये छान असं सर्व पाणी निथळून अशा प्रकारे अगदी खमंग असे 8 ते 9 मिनिट छान बोंबील फ्राय करून घेतले. तुम्ही पाहू शकता हे बोंबील काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आता मी इथे हिरवी मिरची जी आहे ती छान अशी डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहे. तर ह्या सर्व जिन्नस भाजताना आपण अजिबात तेल वगैरे यूज केलेलं नाही, तर आपण हे सुकेच सर्व जिन्नस भाजत आहोत, पाहू शकता. तर अशा प्रकारे मिरची छान अशी भाजून घेतलेली आहे. थोडीशी डाग पडायला आल्यावर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत भरपूर असं लसूण, साधारण एक 20 ते 25 पाकळ्या मी लसणीच्या घेतलेल्या आहेत. तर बोंबील आपले साधारणतः 150 ग्रॅम तरी आहेत, तर त्या 150 ग्रॅमच्या हिशोबाने इथे मी सर्व इंग्रेडियंट्स यूज केलेले आहेत. तर लसूण आणि मिरचीला छान असे बारीक बारीक डाग पडायला आल्यावर आपण हे काढून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे सर्व प्रोसिजर करताना आपल्याला मंद गॅसवर करायचे आहे, म्हणजे अगदी लो टू मीडियम फ्लेमवर हे सर्व आपल्याला करायचं आहे. तर मिरची लसूण पण भाजून झालेली आहे, ती आता आपण इथे काढून घेऊया. आणि तुम्ही इथे पाहू शकता बोंबील आता बऱ्यापैकी थंड झाले आहेत. तुम्हाला मी इथे तोडूनही दाखवत आहे, अगदी कुरकुरीत मस्त असे बोंबील आपले भाजून झालेले आहेत. तर बोंबील भाजायला फार वेळ लागतो, साधारण 8 ते 10 मिनिट लागतात. आता हे अशा प्रकारे थोडे थोडे आपण ठेचून त्याचा थोडासा तुकडा करून घ्यायचा, त्यामुळे काय होईल की जो ठेच्याला जो स्वाद आहे तो बोंबीलचा अगदी पुरेपूर येईल. तर अशा प्रकारे सर्व तुकडे जे अर्धे अर्धे करून घेतले होते मी बोंबीलचे, ते आता अशा प्रकारे ठेचून घेत आहे. त्यानंतर आपण इथे आपलं मिरची लसूण छान असं थंड झालेलं आहे. खोबरं तर मी गॅसवर भाजूनच घेतलं होतं सुरुवातीलाच, त्यामुळे मी इथे खोबरं काही ह्याच्यामध्ये भाजलेलं नाही, गॅसवर छान असं खमंग भाजून घेतलेलं होतं. तर इथे लसूण मिरची छान जाडसर अशी माझी वाटून झाली, त्याच्यामध्येच आता मी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची, ग्राइंड करून घ्यायची, पाहू शकता. इथे एका पॅनमध्ये साधारण एक 2 ते 2.5 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. हा कांदा आपल्याला अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान मौसूद किंवा थोडासा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायचा. त्यानंतर इथे मी साधारण एक अर्धा टीस्पून हिंग घातलेलं आहे आणि हिंग घालून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये जो आपण मसाला वाटून घेतला आहे, जो ठेचा वाटून घेतलेला आहे मिरची लसणीचा आणि खोबऱ्याचा, तो सर्व इथे मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि ही प्रोसिजरसुद्धा आपल्याला सर्व लो टू मीडियम फ्लेमवर करायची आहे. तर या ठेच्याच्या recipe मध्ये आपल्याला गॅस कुठेही जराही फास्ट करायचा नाही, सर्व अगदी मंद आचेवरच आपल्याला सर्व व्यवस्थित खमंग असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर हा ठेचा जो आहे तो साधारण एक 3 ते 4 मिनिट व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून याचा कच्चेपणा जो राहिला असेल खोबऱ्याचा किंवा लसूणचा आतमधून जो असतो कच्चेपणा, तो सगळा निघून गेला पाहिजे. 4 ते 5 मिनिटांनंतर मी जे आपण बोंबील भाजून घेतले होते ठेचून ते सुद्धा घातलेले आहेत. तर हे बोंबील तुम्ही असेही हा ठेचा एका साईडला आणि थोडेसे बोंबील असं ताटामध्ये सर्व करू शकता, पण आपल्याला बोंबीलचा ठेचा अगदी असा प्रॉपर ठेच्याचा जो टेस्ट असतो तो येण्यासाठी याच्यामध्ये मी बोंबील मिक्स करून घेतले आणि आता बोंबील मिक्स करून साधारण 2 ते 3 मिनिट छान असं परतवून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपलं बोंबील छान असं बोंबीलचा ठेचा परतवून झालेला आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि त्याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे मी, त्यामुळे टेस्ट आणखीनच वाढते बोंबीलच्या ठेच्याची. तर अशा प्रकारे छान असा आपल्या इथे बोंबीलचा ठेचा बनवून झालेला आहे, तो आता मी सर्व करून घेते. तर इथे पाहू शकता मस्त झणझणीत चमचमीत अगदी सर्व इंग्रेडियंट्स अगदी व्यवस्थित इथे मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगितलेले आहेत. तर recipe फार सोपी आहे आणि आता पावसामध्ये अशा प्रकारे जर भाजीला किंवा नॉनव्हेज लव्हर जे असतील, ज्यांना नॉनव्हेज खायची इच्छा असेल आणि नॉनव्हेज पावसाळ्यातनं शक्यतो आपण टाळाटाळ करतो, तर त्यासाठी एक ऑप्शन म्हणून अशा प्रकारे बोंबीलचा ठेचा तुम्ही बनवून तो मस्त लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी चवीने खातील किंवा आपण प्रवासात वगैरे बाहेर जात असू तेव्हाही अशा प्रकारे तांदळाच्या भाकरीबरोबर बोंबीलचा ठेचा फारच अप्रतिम लागतो. तर recipe कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपीज जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त झणझणीत चमचमीत recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.